सोबतच आपल्या नव्या तीन माणसं आहेत, एक अनिल कटारे, दुसरा कटारे अरे होतेच ना, एक अनिल कटारे, दुसरा एक पठाण आहे आणि तिसरी ती बाई महिला आहे गाडेकर मॅडम. यांचं कोणी नाव घेत नाही. तर माझी एवढी विनंती आपल्या सर्वांना राहील की आपण सर्वांनी तक्रारीमध्ये हे सहा नाव घेतले पाहिजे. जोपर्यंत या सहा जणांना सजा होणार नाही, यांच्या वर्ध्या उतरणार नाहीत, हे घरी बसणार नाहीत, आपल्यासारखेच यांचे लेकरं उपाशी मरणार नाहीत, तवर यायला जाण येणार नाही आणि आपल्या आंदोलन यश मिळणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी आणि आम्ही सगळेजण वाकोडे साहेबांच्या तालमीत वाढलेले छावे आहेत. जसं वाकोडे साहेब कोण्या बापाला भेट नव्हते, आम्ही त्यांच्याच तालमीत वाढलेलो आहोत. आम्ही पण कोणाच्या बापाला भिणारे माणसं नाहीत. आज आम्ही एवढं नेतृत्व म्हणून करत नाहीत. आम्ही नेते, तुम्ही बी तुमच्या जीवावर आम्ही आज इथं बसलेलो आहोत. तुमची ताकद आमच्या पाठीमागे असल्याशिवाय आम्ही सुद्धा भांडू शकत नाहीत. म्हणून माझी फक्त आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे, ज्यांना ज्यांना मारहाण झाली, जे आज घराच्या बाहेर निघले नाहीत त्यांनी घराच्या बाहेर निघावं, तक्रारी द्याव्यात आणि त्या तक्रारीचं आपण एफ आय मध्ये कसं होईल याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि त्यासाठी आम्ही सगळेजण लढण्यासाठी तयार आहोत. कोणता पोलीसवाला समोर येऊन आपल्याला काय बोलतो काय नाही या गोष्टी आमच्या आम्हाला सर्वांना आपण सांगितल्या पाहिजे. कारण त्या दिवशी त्या, अं, ते समा हा सोनकांबळेची आई त्या त्या दिवशी तक्रार करायला गेल्या होत्या म्हणून त्यांना कोणतरी काहीतरी बोललं, त्यांनी तर सांगितलं पण त्यांना त्याचं नाव माहीत नव्हतं. जर असं तात्काळ होत असेल तर आम्हाला तात्काळ संपर्क साधा. तिथं सुधीर भाऊ बसले इथं, या, या ठिकाणी सर्वांचे कॉन्टॅक्ट नंबर येतो, ज्याला जसा वेळ भेटेल तो पोलीस स्टेशनला येईल. कोणता पोलीसवाला आहे आम्ही त्यांना बोलू त्या पद्धतीने आपण तक्रारी दाखल करून घेऊ. परंतु जोपर्यंत तक्रारी दाखल होणार नाही तोपर्यंत आपल्या आंदोलनाला यश येण्याचं काहीच खरं नाही. कारण आपण भांडायलो काय की या लोकांना सजा भेटली पाहिजे, हे लोक घरी बसले पाहिजे. आपण त्या पद्धतीनं जर काम केलं तर आपण सक्सेस आहोत, नाही तर आपण रोज यायलो बसायलो परत तक्रारी दाखल करणार, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. राहिला विषय आपल्या वाकोडे साहेबाला न्याय मिळण्याचा, सोमनाथला न्याय मिळण्याचा, हे तर आम्ही वरच्या लेवलपर्यंत भांडण चालू आहे आणि तो न्याय मिळाल्याशिवाय आपण उठणारच नाही. पण त्यासोबतच जे आपले एकतीस मुलं आहेत ज्यांच्यावर विनाकारण केसेस दाखल झाल्यात त्या मुलांनी समोर येऊन त्या कंप्लेंट दाखल कराव्यात अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. आणि आपण जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. कारण आपण भांडणार काय, कारण तिथं लेखी चालते, बोलून चालणार नाही. आपण इथं किती बोललो, त्यांना किती शिव्या दिल्यात याचा त्यांना काय फरक पडणार नाही, कारण एक चमडी येते सालीची, ती आपल्याला बोलणार नाहीत, आपलं काय काम करणार नाहीत. पण लेखी एक लिखा सोबत असं म्हणतात, जसं बाबासाहेबांना पेनीनं संविधान दिलं, या मनु मनुस्मृतीला गाडून अठरा पगड जातीच्या छातीवर उभं राहून हे संविधान भारतात लागू झालं. ती फक्त पेनाची ताकद होती, तर आपल्याला ती ताकद आपण कंप्लेंट दिल्याशिवाय आपलं काहीच होणार नाही. हे पुन्हा पुन्हा मी याच्यामुळे सांगतो, कारण उद्या असं कोणी म्हणू नये की बघा हे बसले, आम्हाला काय बोलले नाही, सांगितलं नाही आणि यांचं काम झालं की उठून गेले, अशी कोणी उद्या आमच्यावर टीका करू नये. यासाठी आमची आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी कंप्लेंट दाखल करून त्या जे काय दाखल केले ते या स्टेजवर आणून मांडावं, म्हणजे याच्यावर आम्हाला पुढची कारवाई करता येईल, काय करता येईल काय नाही. त्याचबरोबर मी फक्त या प्रशासनाला सांगू शकतो, जो चिंगारी जो चिंगारी आपने लगाई है, लेकिन एक बात याद रखना, जिस दिन कुदरत ने हवा का रूप बदल दिया, इसके अंदर आप भी जलकर खाक हो जाओगे. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
अतिशय रोखठोकपणे आपली भूमिका या ठिकाणी भीमशक्तीचे नेते, सन्मान्य युवा नेते सतीश भाऊ भिसे यांनी मांडलेली आहे. आपण सर्व आंदोलकांना लढण्यासाठी बळ यावं म्हणून आज आपल्याला खिचडीदान ज्यांच्यातर्फे आहे, दमईवाडी येथील विशाखा महिला मंडळ यांना विनंती करतो, आपण विचार मंचावर यावं. त्यांनी तीन हार आणलेले आहेत. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोसाठी शहीद सोमनाथ सूर्यवंशी व तुमचे माझे सर्वांचे आवडते लोकनेते शहीद विजय वाकोडे साहेबांसाठी विशाखा महिला मंडळ दमईवाडी यांना विनंती करतो, आपण विचार मंचावर येऊन हार घाला ना बसव. हो.